श्री गणेशाय नमः. नामधारक विणवी सिद्धासी कथा सांगितली आम्हासी. म्लेच्छराजे श्रीगुरूसी होते नगरासी नेले. तेथून आले गाणगाभुवना पुढील वर्तल्या निरूपणा. सांगा स्वामी कृपाघणा गुरुचरित्र आम्हासी. सिद्ध म्हणे एक वत्सा कथा असे अतिविशेषा. एकता जाती सकळ दोषा चिंतले काम्य पाविजे. राजाची भेट घेऊनी श्रीगुरु आले गाणगाभुवनी. योजना करीती आपुल्या मनी गुप्त राहावे म्हणोनिया. प्रकट झालो बहुवसी राजा आला भेटीसी. उपजली भक्ती म्लेच्छासी नाना जाती येतील. म्हणोनी आता गुप्त व्हावे लोकमते निघोनी जावे. पर्वतयात्रा म्हणोनी भावे निघाले श्रीगुरु परियेसी. गुप्त राहिले गाणगापुरी प्रकट दाविले लोकाचारी. निघाले स्वामी पर्वतगिरी शिष्यांसहित अवधारा. भक्तजन बोळवित चिंता करीत अत्यंत. श्रीगुरु संबोखिती समस्त राहावतीती अतिप्रीतीने. दुःख करीती सकळी जन लागताती श्रीगुरुचरण. स्वामी आम्हा ते सोडून केवी जाता यतिराया. भक्तजनांची तू कामधेनू आम्ही बाळक अज्ञानू. होतासी आम्हा निधानू सोडोनी जाता श्रीगुरु. नित्य तुझे करिता दर्शन दुरिते जाती निरसून. जी जी कामना इच्छी मन त्वरित पावे स्वामिया. बाळका ते सोडोनी माता केवी जाय अव्हेरिता. तू आमुचा माता पिता नको अव्हेरू म्हणताती. एकोणी नाना परी विनंती हासते झाले श्री गुरुमूर्ती. संबोखिती अतिप्रीती न करा चिंता म्हणोनी. आम्ही असतो याची ग्रामी नित्य स्नान अमरजा संगमी. वसो माध्यान्ही मठठामी गुप्तरूपे अवधारा. जे भक्त असती माझ्या प्रेमी त्यांते प्रत्यक्ष दिसे आम्ही. लौकिकमते अविद्याधर्मी बोल करीतो श्रीशैल यात्रा. प्रातस्नान कृष्णातीरी पंचनदी वृक्ष औदुंबरी. अनुष्ठाना बिंदुक्षेत्री माध्यान्ही येळी भीमातटी. अमरजा संगमी स्नान करुणी पूजा घेऊ मठी निर्गुणी. चिंता न करा अंतःकरणी म्हणोनी सांगती श्रीगुरु. ऐसे सांगती समस्तांसी संदेह न धरावा मानसी. गाणगाभुवनी अहर्निशी वसो आम्ही त्रिवाचा. जे जे जन भक्ती करीती त्यांसी आमुची अतिप्रीती. मनःकामना पावती सिद्ध वाक्य असे आमुचे. अश्वत्थ नव्हे कल्पतरू संगमी असे प्रत्यक्ष. तुमच्या मनी जे अपेक्ष त्वरित होय पूजिता. कल्पवृक्षा ते पूजोनी मग यावे आमुचे स्थानी. पादुका ठेवितो निर्गुणी पूजा करा मनोभावे. विघ्नहर चिंतामणी त्याते पूजिता एकमणी. चिंतिले फळ तक्षणी लाभे तुम्हा अवधारा. समस्त विघ्नांचा अंतक पूजा तुम्ही विनायक. अष्टतीर्थे असती विशेख आचरावी मनोभावे. संतोषकारक आम्हाप्रती त्रिकाळ करावी आरती. भक्तजन जे इच्छिती त्वरित होय अवधारा. ऐसे सांगोनी तयांसी निघाले स्वामी परियेसी. भक्त परतोनी मठासी आले चिंतित पायांते. चिंतित निघती मठात तेथे दिसती श्रीगुरुनाथ. लोक झाले विस्मित म्हणती वस्तु त्रयमूर्ती. यासी म्हणती जे नर ते पावती यमपुर. सत्य बोलिले निर्धार न कळे महिमा आम्हासी. सवेची पाहता न दिसे कोणी प्रेमळ भक्त देखता नयनी. यापरी गौप्य रूप धरोनी राहिले श्रीगुरु मठात. दृष्टांत दाखविला भक्तांसी पातले आपण श्रीपर्वतासी. पाताळ गंगा तीरासी राहिले स्वामी परियेसा. शिष्यांते निरोपिती अवधारा पुष्पांचे आसन त्वरित करा. जाणे असे पैलतीरा ऐक्य होऊ मल्लिकार्जुनी. निरोप देता श्रीगुरुमूर्ती आणिले पुष्पे शेवंती. कुमुदे कल्हारे मालती कर्दळीपर्णे वेष्टुनी. आसन केले अतिविचित्र घातले गंगेमध्ये पात्र. शिष्या सांगती वेगवक्र जावे तुम्ही गृहासी. दुःख करीत येत सकळी यांसी सांगती श्रीगुरु चंद्रमौळी. गाणगाग्रामी असो जवळी भाव न धरावा दुजा तुम्ही. लौकिक मते आम्ही जातो ऐसे दृष्टांती दिसतो. भक्तजना घरी वसतो निर्धार धरा मानसी. ऐसे भक्ता संबोखोनी उठले श्रीगुरु तेथोनी. पुष्पासनी बैसोनी निरोप देती भक्तांसी. कन्यागती बृहस्पती बहुधान्य संवत्सरी ख्याती. सूर्य चाले उत्तर दिगंती संक्रांती कुंभ परियेसा. शिशिर ऋतू माघ मासी असित पक्ष प्रतिपदेसी. शुक्रवारी पुण्यदिवसी श्रीगुरु बैसले निजानंदी. श्रीगुरु म्हणती शिष्यांसी जातो आम्ही निज मठासी. पावता खुण तुम्हासी प्रसाद पुष्पे पाठवितो. येतील पुष्पे जाती शेवंती घ्यावा प्रसाद तुम्ही भक्ती. पूजा करावी अखंड रीती लक्ष्मी वसो तुम्हा घरी. आणिक सांगेन एक खुण गायणी करे जो माझे स्मरण. त्याचे घरी असे जाण गायन प्रीती आम्हासी. नित्य जे जन गायन करीती त्यावरी माझी अतिप्रीती. तयांचे घरी अखंडिती आपण असो अवधारा. व्याधी न होय त्याचे घरी दरिद्र जाय त्वरित दुरी. पुत्र पौत्र श्रिया करी शतायुषी नांदतील.
ऐकतील चरित्र माझे जरी, वाचतील निरंतरी. लक्ष्मी राहे त्याचे घरी, संदेह न धरावा मनात. ऐसे सांगोनी भक्तांसी, श्रीगुरु जहाले अदृश्यी. चिंता करीती बहु अशी, अवलोकिती गंगेत. ऐशी चिंता करिता थोर, तटाकी पातले नावेकर. तिन्ही सांगितला विचार, श्रीगुरु आम्ही देखिले. शिष्यवर्गासी मनोहर, व्यवस्था सांगती नावेकर. होतो आम्ही पैलतीर, तेथे देखिले मुनीश्वर. संन्यासवेष दंड हाती, नामे श्री नृसिंह सरस्वती. निरोप दिधला आम्हाप्रती, तुम्हा सांगा म्हणोनी. आम्हास आज्ञापिती मुनी, आपण जातो कर्दळीवनी. सदा वसो गाणगाभुवनी, ऐसे सांगा म्हणितले. भ्रांतपणी दुःख करिता, आम्ही देखिले दृष्टांता. जाता असता श्रीगुरुनाथा, सुवर्णपादुका त्यांचे चरणी. निरोप सांगितला तुम्हासी, जावे आपुल्या स्थानासी. सुखी असावे वंशोवंशी, माझी भक्ती करोनी. प्रसाद पुष्पे आलिया, घ्यावी शिष्ये काढोनिया. ऐसे आम्हा सांगोनिया, श्रीगुरु गेले अवधारा. ऐसे सांगती नावेकर, समस्त राहिले स्थिर. हर्षे असती निर्भर, प्रसाद पुष्पे पहाती. इतुकिया अवसरी, आली प्रसाद पुष्पे चारी. मुख्य शिष्ये प्रीती करी, काढोनी घेतली अवधारा. नामधारक म्हणे सिद्धासी, मुख्य शिष्य कोण उपदेशी. विस्तारोनिया आम्हासी, पुष्पे कोणा लाभली. सिद्ध म्हणे नामधारका, शिष्य बहुत गुरुनायका. असती गाणगापुरी एका, गेले शिष्य आश्रमा. आश्रम घेती संन्यासी, त्यांसी पाठविले तीर्थासी. तयांची नामे परियेसी, सांगेन एका विस्तारोनी. बाळकृष्ण सरस्वती, उपेंद्र माधव सरस्वती. पाठविते झाले प्रीती, आपण राहिले संगमी. गृहस्थ धर्म शिष्य बहुत, समस्त आपुले घरी नांदत. त्रिवर्ग आले श्रीपर्वताप्रत, चौथा होतो आपण. साखरे नाम सायंदेव, कवीश्वर युग्मे पूर्वभाव. नंदी नामे नरहरिदेव, पुष्पे घेतली चतुर्वर्गी. गुरुप्रसाद घेओनी, आले शिष्य चौघेजण. तीच पुष्पे मज पूजन, म्हणोनी पुष्पे दाखविती. ऐसा श्रीगुरूचा महिमा, सांगतसे अनुपमा. थोडे सांगितले तुम्हा, अपार असे सांगता. श्री गुरुचरित्र कामधेनू, सांगितले तुज विस्तारोनी. दुःख दरिद्र गेले पळोनी, ऐसे जाण निर्धारी. ऐसे श्री गुरुचरित्र, श्रवणी कीर्तनी अतिपवित्र. सुखे नांदती पुत्रपौत्र, लक्ष्मीवंत होती जाण. धर्म अर्थ काम मोक्ष, तयासी लाभे प्रत्यक्ष.
महाआनंद उभयपक्ष पुस्तक लिहिता सर्व सिद्धी. ऐसे सिद्धे सांगितले नामधारक संतोषले सकळाभीष्ट लाधले तात्काळिक अवधारा. म्हणे सरस्वती गंगाधर श्री गुरुचरित्र अतिमनोहर. ऐकता पावती पैलपार संसार सागरा तरोनिया. श्री गुरुचरित्र ऐकता सकळाभीष्टे तत्वता लाधती म्हणोनी समस्ता ऐका म्हणे नामधारक. अमृताचे असे माथणी स्वीकारिता भाविकजनी. धर्मार्थ काम मोक्ष साधनी हेची कथा ऐकावी. पुत्र पौत्रा ज्याचे चाड त्यासी हे कथा असे गोड. राहे लक्ष्मी स्थिर अखंड श्रवण मात्रे घरी नांदे. चतुर्विध पुरुषार्थ लाधती श्रवणे परमार्थ. श्री नृसिंह सरस्वती गुरुनाथ रक्षी त्यांचे वंशोवंशी. म्हणे सरस्वती गंगाधर श्रोतयांसी करी नमस्कार. कथा ऐका मनोहर सकळाभीष्टे साधती. मुख्य भाव कारण प्रेमे करिता श्रवण पठन. नीच ध्यास आणि मनन प्रेमे करोनी साधिजी. श्री नृसिंह सरस्वती शंकर त्याचे चरणी अर्पण साग्र. त्याचेची प्रसादे समग्र समस्त प्रजा सुखी असती. ग्रंथ ठेवावा शुद्ध स्थानी शुद्ध वस्त्री शुद्ध मणी. नित्यपूजा करोनी ग्रंथ गृहा माझी ठेवावा. इति श्री गुरुचरित्रामृत सिद्धनामधारक संवाद अमृत गुरुसमाधी नाम विख्यात एकपंचाशतमोऽध्याय. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरु श्री नृसिंह सरस्वतुपाख्याने सिद्धनामधारक संवादे श्री गुरुसमाधिगमनं नाम एकपंचशतमोऽध्याय. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु.